ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. प्रभू प्रिय सज्जन हो, तिसऱ्या अध्यायाच्या श्लोक क्रमांक 4 ते 29 मध्ये भगवंतांनी अनेक प्रकारच्या नियोजित कर्मांच्या आचरणाची आवश्यकता सांगितली. नंतर 30व्या श्लोकात भक्तिप्रधान कर्मयोगाद्वारे ममता, आसक्ती व कामनांचा पूर्णतः त्याग करून प्रभुप्रीत्यर्थ कर्म करण्याची आज्ञा दिली. यानंतर श्लोक क्रमांक 31 ते 35 मध्ये त्या सिद्धांतानुसार कर्म करण्याची प्रशंसा व न करणाऱ्यांची निंदा केली. तसेच मोह व द्वेषाच्या अधीन न होता स्वधर्म पालनाविषयी सांगून नंतर 36व्या श्लोकात अर्जुनाने विचारल्यावर 37व्या श्लोकापासून अध्याय समाप्तीपर्यंत कामविकारच सर्व अनर्थांचे कारण सांगण्यात आले व बुद्धीद्वारे मन इंद्रिये वश करून मनाचा नाश करण्याची आज्ञा दिली. परंतु कर्मयोगाचे महत्त्व खूप गहन आहे, म्हणून भगवंत पुन्हा त्याविषयी अनेक गोष्टी आता सांगतात. त्याचा आरंभ करून प्रथम 3 श्लोकामध्ये त्या कर्मयोगाची परंपरा सांगून त्याची अनादिता म्हणजे नित्यता सिद्ध करून प्रशंसा करतात. श्री भगवान उवाच. कल्पाच्या आरंभाला योग मी सांगितला सूर्याला, सूर्याने मग मनुला, नी मनुने इक्ष्वाकुला.
प्राप्त होऊन परंपरेन राजघराणी होते हे गुह्य ज्ञान, परी दीर्घकालापासून नष्ट ते अर्जुना. हा योग प्राचीन जो उत्तमातील उत्तम, भक्त तू माझा सखा प्रियतम, म्हणून सांगतो तुझला. अर्जुन उवाच, आपला जन्म आताचा सूर्य तर अति प्राचीन काळाचा, त्यास उपदेश कसा केला योगाचा, सांग बा मजला. श्री भगवान उवाच, हे बघ अर्जुना, जन्म जाहले आपले नाना, मी जाणतो त्या सर्वांना, परी तुवा विस्मरण. मी अविनाशी चिरंतन, प्रकृती करून मम स्वाधीन, माझ्या या योग मायेन घडते ते विश्व प्रकटन. होतो जेधवा धर्म शक्तिहीन, नि अधर्म होतो बलवान, मग करण्या अधर्माचे उच्चाटन, प्रकटतो मी अर्जुना. करून निर्दालन दुर्जनांचे, रक्षण करतो सज्जनांचे, करण्या रक्षण धर्माचे, प्रकटतो युगे युगे. जन्म कर्म माझे दिव्य असती, असे ते तत्वतः जाणती, ते मृत्यूनंतर न जन्मती, येऊन मज मिळता. लाभ भय क्रोध त्यागून, मज ठाई शरण पावून, अनेक ते साधक जन मिळती मम स्वरूपाला. जे जैसे कर्म करती तयांना तैसीच फलप्राप्ती, स्वकर्माचीच फळे भोगती, हे मानव अवघे. फलप्राप्तीची इच्छा धरून अज्ञानी करती भजन पूजन, परी त्यांचे मजसी मिलन कठीण, जाण तू अर्जुना. आधार घेऊन गुणकर्माचा प्रकटला प्रकार चार वर्णाचा, असून करता मी तयाचा, तरीही मी अलिप्त. कर्मे न मज बांधू शकती, नच मला कर्मफलाची आसक्ती, मला तत्वतः जे जाणती ते कर्मबंधातीत. ऐसे कर्माचे वर्म जाणुनी कर्म केले पूर्वीच्या मुमुक्षुंनी, तैसे घडू दे कर्म तव हातानी, पूर्वजा सम अर्जुना.
कर्म अकर्म म्हणती कशाला, बुद्धिवंत ही जेथे गोंधळला, जाणून त्या कर्म सिद्धांताला मुक्त हो अर्जुना. कर्मास त्या जाणून घे विकर्म ही समजावून, घे अकर्म ही उमजून अर्जुना गूढ कर्मगती. अकर्म पाही जो कर्मात, निकर्म पाही अकर्मात, तोच असे बा बुद्धिवंत जो कर्मबंधातीत. असे तो कर्मरत होऊनी फल इच्छारहित, जयाने जाळली कर्म ज्ञान अग्नित, तो पंडित अर्जुना. जो कर्म फल त्यागतो नि नित्य तृप्त राहतो, कर्म करूनही मग तो अकर्ताच अर्जुना. आशारहित होऊन संपूर्ण सर्व ते बंध तोडून, निष्काम कर्म घडता देहाकडून, संपे दुःख अर्जुना. लाभ हानी संपवुनी जो सुटला द्वंद्वातुनी, समत्व प्रकटता मनी तो मुक्त अर्जुना. विवेक प्राप्त होता आसक्ती ती सोडता, निष्काम कर्म करता संपते कर्म आपोआप. जो फल इच्छा रहित होतो अनासक्त होऊन जगतो, मग तो ब्रह्ममय होतो बा अर्जुना. अनासक्त होऊन राहणे, फल इच्छा त्यागणे, मनी निर्विकल्प असणे, तोच यज्ञ अर्जुना. इंद्रिय संयमन करणे, मनी समत्व धरणे, विषय भोगी न अडकणे, ते सूत्र अर्जुना. इंद्रिय भोगी न अडकता, कर्मी अनासक्त होता, मनी सदैव समत्व साधता, अर्जुना आत्मज्ञान होते. लोभ तो सांडणे, मनी निर्विकल्प होणे, अहंभाव तो निरसने, तो यज्ञ अर्जुना. जयाचा मनोविलास थांबला, तयाचा श्वासोश्वास क्षीणला, जयाचा श्वासोश्वास क्षीणला, तया आत्मज्ञान होते. जे मित आहार करती, मनोवासनी न अडकती, कर्मी अनासक्त राहती, तया आत्मज्ञान होते.
जो कर्मी निष्काम होतो तो ब्रह्ममय होतो, जो कर्मी आसक्त होतो तया आत्मसुख कोठले. ऐसे कर्म सिद्धांत जाणता मन निर्विकल्प होता, कार्यकारणता ती जाणता आत्मज्ञान होते. अर्जुना, सोडून ती भौतिकता संपूर्ण अनासक्त होता, सर्व कर्म संस्कार निरसता बग ज्ञान प्रकटते. साष्टांग नमस्कार करून जा ज्ञान्यास शरण, मग उपदेशील ते ज्ञान तो ज्ञानी तुझला. जे जाणता संपते पृथकपण, जे मूळ माया अज्ञान, सर्व विश्वासी एकत्व पावून मुक्त हो अर्जुना. जरी पापी तू सर्वाहून अज्ञानी आचरणहीन, तरी प्राप्त होता ज्ञान तरसी तू अर्जुना. जसा अग्नी प्रज्वलित तो लाकडे भस्मसात करतो, तसा सर्व कर्माचा नाश होतो ज्ञान प्राप्त होता. नसे काही श्रेष्ठ ज्ञानाहून पवित्र आणि पावन, त्या मनबुद्धीस त्यागून हो आत्मज्ञानी अर्जुना. निष्काम मनास लाभते ज्ञान, समत्व पावता इंद्रिय व मन, प्राप्त होता आत्मज्ञान परमशांती लाभते. जे कर्मी आसक्त असती तो दारू लोक परलोकी तया गती दुःखकारक अर्जुना. जया होते आत्मज्ञान निरसते तयाचे अहंपण, नष्ट होता भ्रम अज्ञान मग कर्मबंध कुठला. समत्व मनी करून धारण, अंतरी होऊन सावधान, अवधान यज्ञात कर्म जाळून मुक्त हो अर्जुना. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञानकर्मसन्न्यासयोगो नाम चतुर्थोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.